नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनल मध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे कर्जमाफीचा, कारण की शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये आता कर्जमाफीची अपेक्षा आहे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज आहे. आणि सध्या राज्याचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि या पावसाळी अधिवेशनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा होण्याची शक्य अपेक्षा आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा होण्याची अपेक्षा आहे. आणि कर्जमाफी संदर्भात नवीन काय अपडेट आहे, कोणी कर्जमाफी संदर्भात या पावसाळी अधिवेशनामध्ये बोलत आहे का, किंवा कर्जमाफी जर झाली तर कोणकोणते शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र असणार, याचबरोबर कर्जमाफी जर सरकारने निर्णय घेतला तर कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांना कोणती कामे करावी लागणार, याचबरोबर तुमचं कर्ज माफ होण्याकरिता तुम्हाला एकच काम करायचंय, ते कोणतं काम करायचंय हे या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, जास्त न वेळ लावता चला तर आपल्या मुख्य विषयाकडे येऊयात. तर मित्रांनो, राज्य सरकारनं सध्या चालू असलेल्या महायुती सरकार आता सत्तेवर आहे आणि या सरकारनं निवडणुकीच्या कालखंडामध्ये शेतकऱ्यांना सरसकट तीन लाखांपर्यंत कर्जमाफी करणार असल्याची घोषणा केली होती. आता हे सरकार सत्तेवर आलं, मागचं अधिवेशन गेलं, अर्थसंकल्पीय अधिवेशन गेलं, आता पावसाळी अधिवेशन सुरू झाले आणि या पावसाळी अधिवेशनातून शेतकऱ्यांना अपेक्षा आहे कर्जमाफीची. आता बच्चूभाऊ कडूंच्या माध्यमातून अन्नत्याग उपोषण त्यांनी केलं. या उपोषणाच्या माध्यमातून सुधीर मुनगंटीवार याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर काही बीजेपीचे आमदार आले होते त्या ठिकाणी आणि सुधीर भाऊ मुनगंटीवारांच्या माध्यमातून जे काही त्याच्या याच्या अगोदर त्यांनी समितीसाठी सांगितलं होतं. त्याचबरोबर चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून सुद्धा त्यांना पत्र दिलं, पंधरा दिवसामध्ये समिती गठीत होईल. आता ही खरंच समिती गठीत झाली का हे सरकारलाच माहित, परंतु जे सध्या अधिवेशन सुरू आहे या अधिवेशनाच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भामध्ये बच्चूभाऊ कडू पुन्हा त्यांनी एक यात्रा काढलेली आहे आणि या यात्रेच्या माध्यमातून एकच शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची घोषणा देण्यात येत आहे. आता सरकार कर्जमाफी करेल का या याच्यावर मात्र प्रश्नचिन्ह आहे. परंतु सरकारने जर कदाचित आता कर्जमाफीचा निर्णय घेतला तर तुम्ही कर्जमाफीसाठी पात्र होणार का हेच आपल्याला बघायचं आहे. कर्जमाफीचा निर्णय घेईल ना घेईल हे आपल्या हातात नाही, ते सरकारच्या हातामध्ये आहे. परंतु कर्जमाफी जर घे जर झाली तर आपल्याला काय करायचं ते सगळ्यात महत्वाचं आहे. तर यामध्ये मित्रांनो, तुमचं जर कर्ज सध्या थकीत पडलेलं असेल तर ते रिन्यू करू नका. बँकांच्या माध्यमातून तुम्हाला तगादा लावण्यात येईल, ते रिन्यू करा रिन्यू करा, तुमचं कर्ज थकीत पडलेलं आहे, सिव्हिल खराब होईल, असं होईल तसं होईल, बँकांच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं जाईल. परंतु तुम्हाला त्यांची सिव्हिलची काळजी करायची नाही. फक्त तुम्हाला एकच काम करायचं आहे, जर तुमचं कर्ज जर सध्या थकीत पडलेलं असेल ते तुम्हाला थकीत ठेवायचं आहे. कारण की याच्या अगोदर ज्या कर्जमाफी योजना झाल्या त्याच्यामध्ये दोन हजार चौदा पासून पाहू शकतो आपण. दोन हजार सतराला छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेची घोषणा झाली. दोन हजार एकोणीसला महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफीची घोषणा झाली. या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत होतं त्यांनाच कर्जमाफीचा लाभ मिळाला. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत ज्यांचं कर्ज थकीत होतं त्यांना दीड लाख कर्जमाफीचा लाभ मिळाला. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत होतं त्यांना दोन लाख रुपयापर्यंतच्या कर्जमाफीचा लाभ मिळाला. आणि जे शेतकरी रेग्युलर होते त्यांना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत किती दिले? फक्त पंचवीस हजार. आणि जे कर्ज जे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र झाले होते, रेग्युलर मध्ये होते, त्यांना किती भेटले? पन्नास हजार. म्हणजे जे रेग्युलर वाले होते त्यांना पंचवीस हजार पन्नास हजार रुपयामध्ये गुंडाळलं आणि जे थकीत होते त्यांना दोन लाख दीड लाख रुपयाची कर्जमाफी केली. त्याच्यामुळे तुम्हाला जर तुम्ही जर रेग्युलर मध्ये झाला तर तुम्हाला पंचवीस नाही पन्नास नाही काहीच मिळणार नाही. आता तर काहीच मिळणार नाही. फक्त तुम्हाला कर्जमाफीचा लाभ तीन लाख रुपये तुमचे माफ व्हायचे असेल तर ते कर्ज तुम्ही भरू नका. बँकेच्या माध्यमातून किती जरी तुम्हाला सांगितलं तरी तुम्हाला कर्ज भरायचं नाही. काय करायचं ते करू द्या, काय प्रॉब्लेम नाही. आता आपल्याला सरकारने कर्जमाफीचा आश्वासन दिलं होतं हे त्या बँकांना सांगायचं आहे. त्यामुळे कर्जमाफीचं आश्वासन दिल्यामुळे आमचं कर्ज थकीत पडलं आणि याचा जबाबदार कोण आहे तर सरकार आहे. सरकारने निवडणुकीच्या काळामध्ये आम्हाला सांगितलं होतं. अशा पद्धतीचं उत्तर तुम्ही बँकेच्या अधिकाऱ्यांना द्यायचं आहे. तुम्ही कर्ज भरायचं नाहीये, कारण की काही ना येणाऱ्या येणाऱ्या पाच सहा महिन्यामध्ये शंभर टक्के कर्जमाफीचा निर्णय हे सरकार घेणार आहे. कारण की बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून टोकाचं उपोषण आंदोलन होत आहे. त्या, त्यामुळे या उपोषणाची दखल सरकारने थोडीफार घेतली आहे. म्हणजे अगोदर सरकार या कर्जमाफी संदर्भात बोलायला तयार नव्हतं. बच्चूभाऊ कडूच्या उपोषणामुळे, या यात्रेमुळे कर्जमाफी संदर्भात सरकार आता सकारात्मक झालेलं आहे. कर्जमाफीवरून मुख्यमंत्री बोलत आहेत, उपमुख्यमंत्री बोलत आहेत, कर्जमाफी संदर्भात योग्य वेळ आल्यावर आम्ही कर्जमाफी देऊ असं बोलत आहे. याच्या अगोदर तर तेही बोलत नव्हते. त्यामुळे कर्जमाफी संदर्भात सरकारही सरकारही आता पन्नास टक्के सकारात्मक झाले असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे कर्जमाफीचे दिवस आता आलेले आहेत. जर कर्ज माफी जर होणार असेल तर तुम्हाला फक्त कर्ज थकीत ठेवायचं आहे आणि तुमचं आधारला बँक खातं लिंकच ठेवायचं आहे. त्याशिवाय तुम्हाला काही पर्याय नाही. हे तुम्ही तुम्ही काम करून घ्या, जेणेकरून तुम्हाला कर्जमाफी जर झाली तर कर्जमाफीचा फायदा होईल. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न पडतो की दादा आमचं या बँकेचं आहे, आमचं त्या बँकेचं आहे, कोणत्या बँकेचं कर्ज माफ होणार? याच्यामध्ये तुम्हाला आता कोणतीच बँक सांगणार नाही. फक्त तुमचं सातबारा कर्ज असेल, क्रॉप लोन साठी असेल, कोण्याही बँकेचं असू दे, ते तुमचं सरकार आता कर्ज माफ करणार आहे, हे मात्र स्पष्ट आहे. आता मित्रांनो तरी तुम्हाला बँका सांगतो, State Bank of India, Union Bank of India, Maharashtra Gramin Bank, Punjab National Bank, याचबरोबर H D F C bank, I C I C I bank, जिल्हा मध्यवर्ती बँका, जिल्ह्यापुरत्या ज्या मर्यादित बँका असतात, सहकारी बँका असतात, त्याही बँका त्याही बँका शेतकऱ्यांना सातबाऱ्यावरती कर्ज देतात. अशा सर्व बँकांचं सरकार कर्ज माफ करत असतं. शेतकऱ्यांचं कर्ज या बँकामध्ये घेतलेलं असेल, शेतकऱ्यांनी या बँकाकडून घेतलेलं असेल तर ते सातबाऱ्यावरचं कर्ज माफ होत असतं. फक्त क्रॉप लोन माफ होत असतं.
ते तुमचं होम लोन माफ होत नसतं, पाईपलाईन वरती घेतलेलं कर्ज माफ होत नसतं किंवा पर्सनल लोन असेल तेही माफ होत नसतं. फक्त क्रॉप लोन, शेती पिकाकरिता घेतलेलं कर्ज म्हणजे क्रॉप लोन, सातबाऱ्यावरती घेतलेलं कर्ज ते म्हणजे क्रॉप लोन, हे कर्ज सरकार माफ करत असतं. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात संपूर्ण माहिती शेतकऱ्यांना सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता एक छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला कर्जमाफी संदर्भातल्या ह्या विषयाची माहिती होईल. तर मित्रांनो, मी तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.